नमस्कार. ज्या लढ्यातून, ज्या योगदानातून, ज्या बलिदानातून भारताला स्वातंत्र्य मिळालं आणि प्रत्येक व्यक्तीला व्यक्ती स्वातंत्र्यासह मूलभूत अधिकार मिळाले, त्या मूलभूत अधिकारावर, त्या व्यक्तिगत स्वातंत्र्यावर गदा आणणारा तो दिवस होता. आणीबाणी लागू झाली. आणीबाणी लागू झाल्यानंतर व्यक्ती स्वातंत्र्य प्रत्येकाचं हिरावलं जात आहे हे सगळ्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यावेळेस सगळ्या संघटनेचे लोक जी आहेत, जागरूक नागरिक ज्याला म्हणता येईल, सगळ्या संघटनेचे लोक, जागरूक नागरिक, सगळे नेते रस्त्यावर उतरले. या घटनेचं स्मरण करताना नव्या पिढीपर्यंत स्वातंत्र्याचं मोल कळावं, मूलभूत स्वातंत्र्याचं मूल्य पोहोचावं, या दृष्टिकोनातून आपण आणीबाणीच्या काळामध्ये ज्यांनी कारावास भोगला, जाणीवपूर्वक आपण हा संवाद करतोय आणि हा संवाद युवा पिढीपर्यंत पोहोचवत आहोत. नमस्कार.
आपण सगळ्यांना माहीत आहे की स्वातंत्र्यप्राप्तीनंतर सर्व तरुणांच्या डोक्यामध्ये एक भव्य दिव्य अशी कल्पना होती आणि असं वाटलं होतं की भविष्य आपण कसं घडवायचं. नवीन नवीन क्षेत्रात चैतन्य निर्माण झालं होतं. आप आवाहनं खूप होते. दारिद्र्य रेषेच्या खाली लोकं होते म्हणून इंदिराजींना गरिबी हटाव असं नारा द्यावा असं वाटला. पण हे सगळं जे आहे सत्य नसून फक्त एका व्यक्तीभोवती आहे असं जेव्हा कळलं तेव्हा खूप खेद वाटला. बिहारचं आंदोलन हे समग्र क्रांतीचं आंदोलन होतं. जयप्रकाश नारायण, नानाजी देशमुख यांनी या आंदोलनाला पुढे खूप मोठ्या प्रमाणात देशव्यापी करायचा प्रयत्न केला, पण त्यामध्ये इमर्जन्सी आल्यामुळे या आंदोलनाला खीळ बसली. उलट खीळ बसणं बरोबर नाही आहे, उलट ते जास्त मोठ्या जोमाने काम सुरू झालं. मी नागपूरला नागपूर विद्यापीठ संघाचा अध्यक्ष होतो. तिथे तरुणांच्या मनामध्ये काय भावना आहे मला कळत होत्या, माहीत होत्या. हे स्पंदनं जे आहेत हे संघटितपणे अभिव्यक्त व्हावे अशी सगळ्यांची इच्छा होती. मग जशी वेळ आली तसं विद्यार्थ्यांनी आपलं योगदान दिलं या कामाला आणि इमर्जन्सीमध्ये अनेकांना खूप सोसावं लागलं, पण ते कॉज इतकं मोठं होतं की त्याच्यामुळे सोसणं काही वाटलंच नाही. आणि शेवटी असं झालं की एक दिवस इंदिराजींना आणीबाणी हटवावं लागली, इलेक्शन घ्यावे लागले आणि देशामध्ये पुन्हा चांगलं वातावरण निर्माण झालं. आमचे वडील जे होते हे संघाचे मोठे कार्यकर्ते होते. त्याच्यामुळे त्यांना बाय व्हर्च्यू ऑफ that त्यांना तिथल्या लोकल पोलिसनी इन्फॉर्मेशन दिल्यामुळे त्यांना मिसामध्ये अरेस्ट करण्यात आला. त्यांचे वॉरंट निघाला हे आम्हाला कळलं की बा त्यांचं वॉरंट निघालेलं आहे. मग याची आमची आई म्हणाली की मी त्याच्या अगोदर मग सत्याग्रह करते, मी नंतर कशाला करू, आत्ताच सत्याग्रह करते. म्हणून महिलांचा नागपुरातला जो पहिला सत्याग्रह होता त्याच्यामध्ये आमची आई गेली होती. तो संक्रांतीचा जवळपासचा दिवस होता.
मग ती आतमध्ये गेल्यानंतर मग आमचे वडील जे आहेत त्यांना ऑटोमॅटिक पोलिसनी मिसामध्ये पकडलं आणि माझं मी अंडरग्राऊंड काम करतो, काही ठिकाणी पत्रकं पोहोचवणे, तिथे काही सभा घे मिटिंगा घेणे वगैरे. मग मलाही माहीत होतं की मला वॉरंट निघालेलंच आहे, पण अनवधानाने मी एक आमच्या संघाच्या मोठ्या अधिकाऱ्यांच्या घरासमोर उभं होतो आणि तिकडनं सी सी बी आयचे पी एल आय बीचे लोकं आले आणि त्यांनी मला अरेस्ट केलं. मग आमच्या घरामध्ये माझा एक फक्त भाऊ जो बंगलोरला होता, तो बंगलोरला असल्यामुळे घराला कुलूप लावावं लागलं. जेव्हा मी घर सोडलं तेव्हा घराला कुलूप लावलं आणि म्हणजे त्यांनी मला घरी नेलं, विचारलं की तुम्हाला काही काम वगैरे करायचं का. चांगले पोलीस वेर व्हेरी गुड. त्यांनी मला नेलं तिथे, मग कुलूप लावलं आम्ही आणि कुलूप लावल्यानंतर मग मला त्यांनी नाशिकला नेलं. म्हणजे आमच्या घराला खऱ्या अर्थाने कोणीच घरी नव्हतं, असा हा एक विरळा प्रसंग तेव्हा अनुभवायला आला. नाही, अर्थातच खूप आम्हाला आनंद झाला. त्याच्याहीपेक्षा आम्हाला याचा आनंद झाला की इंदिरा गांधीला झुकावं लागलं. सगळ्यांना एकच वाटलं की हा हार्डशिप आम्ही विसरून गेलो होतो, कोणती हार्डशिप आहे ती. अल्टिमेटली शेवटी all is well that ends well. त्याच्यामुळे त्याप्रमाणे जेव्हा त्यांनी आणीबाणी डिक्लेअर केली आणि आणीबाणी विड्रॉ केली आणि निवडणुका ज्या आहेत त्या घोषित केल्या, that was a right time की जेव्हा आम्हाला वाटलं की नाही आता सत्ता परिवर्तन होणार आहे, आपल्या विचाराचे लोकं सत्तेवरती येणार आहे. त्याच्यामुळे इतक्या दिवसांनी झालेली हालअपेष्टा किंवा आमचं जे वेगवेगळं राहणं आहे त्याच्यावरचं आमचं सहज ते निघून गेलं आणि we are very happy. हा राष्ट्रीय विषय याच्यासाठी होता की आपण स्वातंत्र्य मिळवलं एकोणीसशे अठ्ठेचाळीस सत्तेचाळीसला आपल्याला जेव्हा मिळालं तेव्हा काही आशा आकांक्षा आपल्याजवळ होत्या आणि नंतर मानणं कालांतराने जेव्हा त्याला पायमल्ली त्या सगळ्या विचारांची झाली तेव्हा याला हा राष्ट्रीय विषय झाला की हे काही वैयक्तिक कोणाचं काही नाही. त्याच्यामुळे याला एक थोडं अधिष्ठान जे आहे मोठं होतं, त्या अधिष्ठानामुळे लोकांना ते कन्व्हिन्स करणार होतं की नाही आपण संघर्ष करणं अनिवार्य आहे आणि हे नाही केलं तर येणाऱ्या पिढीला स्वातंत्र्यच गमवावं लागेल आणि मग ते परिवारशाही खा परिवारातच लोक काही लोक सत्तेवरती राहतील, काही नाही राहणार किंवा त्यांना हटवलं जाईल. ही स्थिती येऊ नये म्हणून आपल्याला हे देशासाठी स्व लोकशाहीसाठी करावं लागेल असं we were convince. मी असं म्हणेन की आणीबाणी ही एक सिम्बॉलिक ती जरी होती, आपल्याला ते लेसन होता तो. खरं म्हणजे ही आणीबाणी वारंवार होत असते. घरामध्ये आणीबाणी असते कधी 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 घरामध्ये जर डिक्टेटरशिप हुकुमशाही असते ना, तेव्हा मग मुलांना काहीतरी ठरवावं लागतं की नाही असं काय करतात बाबा. म्हणजे ही जी वैयक्तिक आका आशा आकांक्षांना जे लिबर्टी आहे ती आपली संपली समजा, तर आपल्याला ती सगळ्या ठिकाणी ही डेमोक्रेसी जी आहे ही रिस्टोअर झाली पाहिजे. आणि अनादिकालापासून आपल्याकडे डेमोक्रेसीला एक वेगळं स्थान आहे, ती आपण मान्य केली आहे. त्याच्यामुळे इथे याच्या पुढे कोणी आता तर आणीबाणी येणारच नाही, कारण कॉन्स्टिट्युशनल चेंजेस असे झाले आता की कोणीही आता आणीबाणी आणू शकत नाही. त्याच्यामुळे ही हे जे आंदोलन होतं हे शेवटचं आणि याच्यानंतरचं असं डेमोक्रेसीचे आंदोलन राहणार नाही. एकच गोष्ट आहे महत्त्वाची, ते म्हणजे आपण नॅशनल स्ट्रीममध्ये, देशाच्या मुख्य प्रवाहामध्ये राहिलं पाहिजे. देशात काय चालतं आहे याचा आपल्याला अभ्यास केला पाहिजे, समजलं पाहिजे आणि त्याच्यामध्ये ते करेक्शन करायचं माझं जे योगदान आहे ते मी सामूहिक रीतीने केलं पाहिजे. एकट्या व्यक्तीमुळे कोणतीही गोष्ट करेक्ट होणार नाही. त्याच्यामुळे सगळं सामूहिक प्रयत्नांनी होणार आहे, संघटित प्रयत्नांनी होणार आहे. म्हणून युवकांनी सजग राहणं, म्हणजे डेमोक्रेसीवरती आपण मनापासून प्रेम करत असू तर त्याच्याबद्दल आपल्याला चिंतन केलं पाहिजे की काय डेमोक्रेसी चुकीचं होत आहे आणि ते करण्यासाठी आपल्याला संघटित प्रयत्न केले पाहिजे, असं माझं म्हणणं आहे. अर्थात हे काय व्यक्तिगत नाही आहे, वैयक्तिक होणारे काम नाही, हे राष्ट्रीय स्तरावरती होणाऱ्या सगळ्या समस्या ज्या आहेत ना त्याला सोल्युशन राष्ट्रीय स्तरावरती झालं पाहिजे, सर्वांच्या सहभागाने झाले पाहिजे. आज दीड लाख लोकांनी सत्याग्रह करणं जे आहे इमर्जन्सीमध्ये हे एक रेकॉर्ड आहे. याचं कारण काय की कोणाच्या व्यक्तीला हटवायचा विषय नव्हता. या सिद्धांताला माझं त्याची पायमल्ली होते आहे, त्याला रिस्टोअर करणं, ते आणीबाणी आण ज्यांनी आणली त्यांना हद्दपार करणं आणि त्याची पुनर्स्थापना करणं, हे दोन्ही मुद्देश होते. म्हणून हे सामूहिक प्रयत्नांनी राष्ट्रीय स्तरावरती हा करण्याचा विषय आहे. त्याला आपण सजग राहणं हे आपल्या हातात आहे आणि कृतिशील राहणं, दोन गोष्टी आपण केल्या तर आपल्याला समजलं पाहिजे की काय होत आहे आणि आपण त्या दृष्टीने ते एलिमिनेशनसाठी काय करता येईल ते विचार केला पाहिजे. नाही, सामूहिकता जी आहे त्याच्याबद्दल एक म्हणजे अलर्टनेस, आपण नॉलेजेबल झालं पाहिजे. आपल्याला परिस्थितीत काय बदल होतात आणि ते आवश्यक आहे का, किती दिशा आपल्याला चुकीची दिशा देणार आहे याचा मूल्यांकन केलं पाहिजे, इव्हॅल्युएट केलं पाहिजे. आणि इव्हॅल्युएट करून समजा त्याला एलिमिनेशन हेच ऑप्शन असेल तर त्यासाठी संघटितपणे ते केलं पाहिजे.
गुरुजींनी वर्णन केलं ते सर्वसाधारण बाहेर असणारं वर्णन आहे. माझ्या बाबतीत असा प्रसंग घडला की मी वीस महिने कारागृहात होतो. त्यामुळे सुरुवातीला आणीबाणी घोषित झाल्यानंतर काही काळ तर मी सुद्धा अंडरग्राऊंड होतो, जवळजवळ महिना दीड महिना, महिना तर नाही पण वीस एक दिवस अंडरग्राऊंड होतो. त्यावेळेला नवीन ते पॉम्पलेट छापणं, ते देणं, ते वितरण करण्याची व्यवस्था करणं, आणि आमचं हे ठरलं होतं की आम्हाला जसं सांगितलं जाईल त्याच्यासाठी आम्ही सगळ्या त्यागासाठी तयार होतो. पण त्यावेळेला एक निर्णय झाला होता, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या अधिकाऱ्यांनी घेतला होता की त्या निर्णयानुसार जे गृहस्थ आहेत त्यांनी जेलमध्ये जावं आणि जे संघाचे पूर्णवेळ कार्यकर्ते किंवा प्रचारक आहेत त्यांनी हे आंदोलन लढवावं. आणि त्या डिसिजनचं क्रियान्वयन होत असताना आम्हाला संदेश मिळाला की तुम्हाला जेलमध्ये जायचं आहे, आणि तेव्हापासून मी जेलमध्ये होतो.
तर त्याच्यामध्ये जेलमध्ये गेल्यानंतर जेलच्या बाहेरच्या ज्या गोष्टी होत्या त्या खूप मोठ्या प्रमाणात आम्हाला कळणं शक्य नव्हतं. पण जेलमध्ये कसे गेले, जेलचे काही अनुभव असतील तर त्या दृष्टीने आपण बोलू शकतो. बाकी रवीजींनी जो संदेश दिला की nation first and everything next, हा जो प्रॉब्लेम आहे हा सगळ्यांना युवकांना संदेश देणारच आहे. कोणतीही गोष्ट करताना जसं स्वतःचं स्वावलंबन, सामाजिक स्वावलंबन, तसं आर्थिक स्वावलंबनसुद्धा आवश्यक आहे आणि त्याच्यामुळेच हा देश पुढे जाईल असं एक आमचं आजचं मत आहे. त्यावेळेला तर आम्ही लहान होतो, पंचवीस वर्षाचा होतो मी तेव्हा. जेलच्या फार सुंदर आठवणी आहेत. जेलमध्ये गेल्यानंतर आपल्याला बिलकुलच ड्राय राहण्याची सवय नाही. आपण तेल तूपवाले लोक आहोत, दूध फळं खाणारे लोक आहोत. तर त्यामुळे जेलमध्ये गेल्यानंतर पहिल्यांदा सगळ्यात असेल तर ड्राय सगळा, तेल कमी. तिथे एक पद्धत असते, भाजी केल्यानंतर प्रत्येक ठिकाणी ज्या वॉर्डनच्या हातातून ती जाते, ज्या गेटमधून आतमध्ये जाते, तिथे एक एक मग्गा तर्री काढल्या जाते. तर्री म्हणजे त्याच्यावर असणारं तेल. तिथे जे फोडणी भाजीला देतात ही भाजी झाल्यानंतर वरून देतात. त्यामुळे गृहिणींना हे जास्त लक्षात येईल की बा वरचं वरचं पाणी म्हणजे तर्री असते सगळी, आणि ती काढल्या जाते. ती काढल्यानंतर तुम्हाला तुमच्या पोटात तेल जातच नाही, तुम्ही तिखटच खाता फक्त, आणि त्याचे जे परिणाम व्हायचे आहेत वरती खालती ते सगळे होत राहतात. मग हा एक भाग आहे. दुसरं, जेलमध्ये अनेक गैरसमजसुद्धा असतात. त्याच्यामध्ये जेलमध्ये जो येतो त्या कैद्याला ते सांगतात की तुम्हाला ही जर शिक्षा तुम्ही भोगली तर तुम्हाला पंधरा दिवस म्हणजे फिफ्टी पर्सेंट तुम्हाला माफी मिळेल, आणि त्या माफीसाठी म्हणून ते मग ती फिफ्टी पर्सेंट माफी मिळावी म्हणून ते घेतात. त्याला म्हणतात दंडा कमान. कमान is a command, आणि दंडा कमान म्हणजे दांड्यावरती महिला घेऊन जाणे. पण हे त्याला माहीत नसतं जेव्हा आला तेव्हा. त्यामुळे अनेक लोकं ते घेतात आणि नंतर पस्तावतात. पण तिथे पुनर्विचार नावाची गोष्ट जेलमध्ये नाही. आणि त्यामुळे मग जेलचंही जीवन सुसह्य कसं व्हावं याचा एक वस्तुपाठ आम्हाला त्यावेळेला मिळाला. जेलमध्ये आम्ही सगळे जे होतो त्याच्यामध्ये काही मुस्लिम बंधूसुद्धा होते. त्या मुस्लिम बंधूंमध्ये अनेक जणं हे नवविवाहित होते. माझाच स्वतःचा विवाह दीड महिना आधी झाला होता आणि त्याच्यातले एक महिना हिंदू पंचांगाप्रमाणे ज्येष्ठ, मी ज्येष्ठ, बायको ज्येष्ठ, महिना ज्येष्ठ, त्यामुळे ती बाहेर त्या दीड महिन्यातली. अशी ती घटना होती त्यावेळेला. त्यामुळे पोलिसांसमोर कौतुक होतं, हा असतो हा असतो असं करायचं. कुठे आम्ही मेडिकलमध्ये एखाद वेळेला गेलो असेल तिथे तेच व्हायचं. तर अशा प्रकारचं एक जेलचं वातावरण होतं. पण त्या ते जे नवविवाहित होते ते इतके त्या विवाहाच्या त्याच्यातनं खरं म्हणजे बाहेर आलेच नव्हते, कारण एक महिना, दोन महिने, तीन महिने, सहा महिने, आठ महिने असे झाले लोक होते, काही जण पाच सहा जण होते. तर ते जाता जाता खांबाला काही मिठी मारायचे, नुसते बसून राहायचे, डोळ्यातनं पाणी यायचं, भावना वि बेहोश व्हायचे, समजायचं नाही. आणि त्यामुळे मग काही जणांनी माफीपत्र लिहून दिले, काहींनी काही दिलं, काही परत गेले.
पण असे फार कमी होते ना अविनाश.
दोन तीनच सांगितले मी.
दोन तीन. मला दुसरं असं म्हणायचं की यांच्या त्याच्यामध्ये की जेलबद्दल जे सामान्यतः जे कन्सेप्ट आहे की हार्डशिप होते आणि खरंच म्हणजे त्यांच्या डोक्यामध्ये लोकमान्य टिळकांपासून जे जेल मॅन्युअल चेंज झालं आहे त्याच्यामध्ये फिजिकल हार्डशिप जे पॉलिटिशियन्सला देऊ नये असा प्रयत्न होता. पण तुमचा गेटिंग अवे फ्रॉम सोसायटी, तुम्ही समाजापासून दूर आहात, तुम्ही सेक्लुजनमध्ये आहे, हे जे टॉर्चर आहे ना हे खूप महत्त्वाचं होतं. आणि त्या टॉर्चरमध्येच लोकं दुःखी व्हायचे. आम्हाला भेटीचा कार्यक्रम व्हायचा, तुम्हाला आठवड्यातनं एक भेट नातेवाईकांची, त्या भेटमध्ये सगळे लोकं भेटायचे. तर त्यांना जे प्रशासक होते त्यांची इच्छा होती की यांनी सगळ्यांनी खरं म्हणजे आपल्या परेशानीमुळे रडायला पाहिजे, दुःखी व्हायला पाहिजे. विषय हा होता की you are tortured being out of common society, सोसायटीपासून तुम्हाला वेगळं ठेवलं गेलं आहे. हा अंतर्गत माझा टॉर्चर होता तो ज्यांना बेअर नाही करता आला, they could they could fall, ते मला ब्रेकडाऊन झाले ते. पण अनेक लोकं असे होते की ज्यांनी त्याच्यावरती हा पर्याय शोधला आणि आपलं मनो मनोविज्ञान सांभाळून हे सगळं केलं. म्हणजे जेलमध्ये काही एन्जॉय केलं आम्ही असं जे म्हणणं आहे ना बिलकुल चुकीचं आहे. एन्जॉय केलं असेल सुपरफिशियली, पण तुम्ही you are away from the field society. बाहेर माझ्या लोकांना बंदी होते, त्यांच्यावरती अत्याचार होते, तुम्ही काहीच करू शकत नाही. याची जी ग अगतिकता जी आहे याला मी म्हणेन की हे ही जेलचं फलित होतं की तुम्हाला वाटावं, वारंवार टॉर्चर व्हावं की नाही आम्ही we are unable to do anything. हा सेपरेशनचा भाग होता. बाकी नवीन आता संदर्भामध्ये काही फिजिकल टॉर्चर आता होतच नाही आणि किंवा आवश्यकता नाही आहे. हे मेंटल टॉर्चर जे आहे हे सेपरेशनमध्ये, म्हणजे तर मोहन धारिया आहे, तो इतका मोठा माणूस होता पण त्यांना सेलमध्ये ठेवलं होतं. आता हे टॉर्चरच आहे. त्याच्यामुळे जेल म्हणजे तूप होतं नव्हतं असा विषय नाही आहे. विषय असा की यू आर अवे, तुम्हाला काही बोलता बोलले तुम्ही तर व्यापार पेपरमध्ये छापलं जाणार नाही. ही त्यांची जी संकल्पना होती ते could they could do it, ते त्यांनी केलेलं आहे. कंट्रोल्स बरेच ठेवले होते. आता शेवटी माणसं आहेत.
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. त्याच्यामध्ये युवक म्हणून थोडा मॅच्युअर्डनेस येत असतो त्यावेळेला. ज्या काळात आम्ही पकडल्या गेलो त्या काळामध्ये तो मॅच्युअर्डनेस येत असतो. त्या काळामध्ये राजकीय जागृती हा एक मुद्दा आहे, पण त्याच्याबरोबर मूल्यांसाठी आपण काही दिलं पाहिजे, काही केलं पाहिजे. आणि ते मूल्य प्रस्थापित केल्यानंतर मला ठीक आहे, फायदा होईल, मला संघर्ष करावा लागेल, माझ्या पुढच्या पिढीला ते आंदणात मिळणं याला म्हणतात तसं आंदणात त्याला मिळू शकेल, याच्यासाठी संघर्ष करण्याची मनस्थिती होती. आणि ज्या विचाराचे आम्ही आहोत त्या विचार तर होतीच होती, त्याच्यात ताकदच आहे ती, त्यामुळे तोही प्रॉब्लेम नाही आहे. आणि त्यामुळे नवीन मुलांनासुद्धा किंवा त्यांनी जेव्हा ठरवायचं असते त्यांचं जे स्वातंत्र्य आहे त्याच्यासाठी त्याची दखल घेणं अत्यंत आवश्यक आहे. हाच हा जो मेंटल टॉर्चर म्हणतात ना रवीजी, तो भाग आहे, तो इमोशनल टॉर्चर आहे. माझ्या मित्रांनी आपल्याला जेलमध्ये आहोत आपण, लोकांना वाटत असेल यांना फार त्रास होतो, तो त्रास होत नाही हे सांगण्यासाठी पत्र लिहिलं की आम्हाला या ठिकाणी चांगला भात मिळतो वगैरे वगैरे, जे काही असेल ते जेवणाचं वगैरे सगळं. घरून पत्र आलं त्याच्यावर, तुम्हाला कशी घरची आठवण येणार आहे, तुम्हाला तर चांगलंच भेटते तिथे, घरच्या लोकांना अन्नधान्य भेटत नाही आहे, घरच्या लोकांना काही खायला प्यायला घरात नाही आहे, याच्याविषयी तुम्हाला आठवणी येणार नाही. आणि तो तीन दिवस मुळमुळ मुळमुळ रडत बसला होता. हे जे इमोशनल टॉर्चर आहे, हे इमोशनल टॉर्चर दोघांनी आपल्या ज्या काही गोष्टी आहेत त्या गोष्टी लपवून व्हर्च्युअल आम्ही आनंदात सांगण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यामधनं ह्या टॉर्चर निर्माण झालेलं आहे सगळं. असं अनेक ठिकाणी होतं, असं अनेक ठिकाणी होतं. म्हणजे त्याचं वर्णन आणि त्याच्या घटना इतक्या आहेत की त्या वर्णन करता करता दिवस लागेल त्याचा. <laughs>
मला या संदर्भात असं म्हणायचं आहे की ज्या प्रमाणामध्ये, ज्या संख्येमध्ये सत्याग्रह झाला, हा स्वातंत्र्यपूर्वीसुद्धा स्वातंत्र्यासाठी जी लढाई झाली असेल त्याच्यामध्ये हा रेकॉर्ड सत्याग्रह करणाऱ्यांची संख्या होती. दीड लाख लोक सत्याग्रह करतात आहे आणि जी विजिबली अशी कोणती गोष्ट जर अडचण खाण्यापिणं किंवा लाईव्हलीहूडसाठी कनेक्टेड नाही आहे, फ्रीडम ह्याच्यासाठी दीड लाख लोकांनी सत्याग्रह करणं ही एक फार मोठी अभूतपूर्व गोष्ट आहे. आणि हा किती समाज हा सेन्सिबल आहे त्याची जी अभिव्यक्ती आहे, याचं कारण वेगळं राहू शकतं की संघातले संस्कार आहे, त्यांना वाटत होतं किंवा संघाच्या संस्कारामुळे आपल्याला हे केलंच पाहिजे म्हणून संघाचे संशोधक त्याच्यात आले, संघाच्या अधिकाऱ्यांनी हा विषय घेतला. पण ही संख्या जी आहे ह्याच्यामध्ये काही कौतुकाचाच विषय हा की देशावरती कोणती आपत्ती आली तर मी इतके लोक त्याला झेलायला तयार आहोत, will overcome that problem, असा हा संदेश आहे. आणि सशक्त समाज ज्याला म्हणता येईल असा हा सशक्त समाज हे द्योतक आहे असं मला वाटतं.
रवीजींची आई जेव्हा सत्याग्रह करून पहिल्या बॅचमध्ये जेलमध्ये आली त्यावेळेला साधारण डिसेंबरचा शेवटचा काळ होता तो, त्या काळामध्ये त्या आल्या होत्या. तर त्याच्या आधी तर सगळीकडे अंधारच होता, म्हणजे त्याच्यातनं लोक सत्याग्रह करतील याच्यावर कोणाचाच विश्वास नव्हता. आणि मोठमोठे लीडर्स होते आमच्या इथे, कम्युनिस्टांचे लीडर्स होते, सोशलिस्ट लीडर्स होते, भारतीय जनसंघाचे होते, वेगवेगळ्या आंदोलनात भाग घेतलेल्या लोकांचे होते, काही सर्वोदयी होते. या सगळ्यांचं म्हणणं असं की समाज आता करणार नाही, आपल्याला अनेक वर्ष या ठिकाणी जेलमध्ये राहायचं आहे आणि समाज काही आपल्याला विरोध करणार नाही, आपल्याला बाहेर काढण्यासाठी कोणताही संघर्ष करणार नाही. असं म्हणत असताना जेव्हा नव्वद महिलांची नागपूरची तुकडी ही सत्याग्रह करून जेलमध्ये आली तेव्हा या सगळ्या जे मुरलेले राजकारणी आहेत यांच्या सगळ्यांच्या डोळ्यातनं पाणी आलं. नागपूरला ते आम्ही बघितलं.
ज्यांचा विश्वास नव्हता तेही त्यांचे हादरून गेले किंवा इतक्या महिला आल्या, पहिल्या पहिली तुकडी महिलांची आली, पुरुषांची तरुणांची नाही आली, पहिली महिलांची आली. तर हा जो संघर्ष आणि त्याच्यातनं मार्ग काढण्याची जिद्द ही जी दाखवली ही खरोखर वाखाणनीय आहे. आपलं आयुष्य मूल्य ठरवून त्याच्यानुसार जगलं पाहिजे, मूल्यांसाठी संघर्ष केला पाहिजे.